Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती बघून आपल्याला कॉल आलता.
बाग पिवळी होती, त्याला चौकी व्यवस्थित नव्हती.
पिवळी होती.
आता ह्या वेळेस शेणखत कुठलाच काडी मात्रही नाही आणि बेसळ डोस काहीही नाही. कॉन्फिडन्स म्हणजे मला रिझल्ट आला म्हणून मी बोलतोय.
मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सागर शिंदे. आपण वरकुट आकुंभमध्ये कदमवस्तीमध्ये आलो आहे. तर आज आपण या डाळिंबाच्या प्लॉटिंगवरती आलो आहे. तर हे तुम्ही बघू शकता कशी सेटिंग ही झाली. रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती बघून आपल्याला कॉल आलता. चला आपण त्या शेतकऱ्याला भेटू, त्यांची ओळख करून देऊ. शेतकरी बांधवांना नमस्कार.
हॅलो हॅलो, नमस्कार.
थांबा थांबा.
मी नितीन तुकाराम कदम, मुक्काम पोस्ट आकुंबे. की सध्या मला म्हणजे पहिली माहिती होती, परंतु रामा ॲग्रोटेकची काय माहीत नव्हती. मी मोबाईलवरती असंच ग्रुपवरती पाहिल्यानंतर सागर सरांचा नंबर मिळाला. त्यांनी छान माहिती दिली मला रामा ॲग्रोटेकबद्दल. किंवा सुरुवातीपासून म्हणजे मी काय केलेलं नव्हतं बागाला, पण मला माहिती छान दिली. मी बायोसमृद्धीचं 4-5 ड्रम सोडलेत. बायोक्रांती, परत Biosamruddhi, Rama magic, steam grow, root magic ही चांगल्या पद्धती.
चिमगुरू
रूट मॅजिकचा तर रिझल्ट चांगला माझ्या हिशोबाने मुळीला तो.
होय.
हां,
कॅनप कशी आली? कॅनपी
त्यानं सांगितलं नाही ती पानाला चकाकी ही आता जास्त काळोखी ही रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी 5 लिटरचा ड्रम असतो, त्याच्यापासून छान रिपोर्ट भेट.
तुमच्या बागामध्ये काय प्रॉब्लेम होता?
सांगतो ना, माझी सुरुवातीला जी प्रॉब्लेम होता तो तुम्ही तर पाहिलेला होता. बाग पिवळी होती, त्याला चौकी व्यवस्थित नव्हती.
पिवळी होती.
आता चौकी व्यवस्थित झाली, कळी चांगली निघायला लागली, काहीच अडचण नाही ना. मोठी मोठी कळी निघाली, हे दिसते. हे बघा, अशी सेटिंग झालेलं आहे. सेटिंगला ही बायोसमृद्धी ड्रम जे सोडतो आपण रूट मॅजिक, त्याचा चांगला रिझल्ट असा मला सांगायचा.
तर तुम्ही बाबा रासायनिक सुरुवातीला किती महिने यूज केलेले आहे?
ह्याच्या आधी साधारण ह्याच्या आधी मी एक 3-4, 4 ते 5 महिने झाले असतील.
हां हां. होय.
हो.
मग तुम्हाला त्याच्यातून खर्च किती झाला रासायनिकला?
रासायनिकला माझा डोस ती सगळं शेणखत ती धरून म्हणलं तरी एक 30-35 हजाराच्या आसपास झाला असेल.
होय. तेवढ्या खर्चातून तुम्हाला बागेत तुमच्या आउटपुट काय भेटलं डाळिंबीत, म्हणजे काय भेटलं काय त्याच्यात?
तेवढ्याला तसं भेटलं नाही ना माझं खर्चाच्या हिशोबाने मग.
होय.
पण आता रामा ॲग्रोटेक्स म्हणलं नाही का,
मग त्याच्यामुळं तुम्ही काय केलं की बाबा चला रामा ॲग्रोटेक.
थोडं रिपोर्ट थोडं चेंज करून पाहू म्हणलं.
हां.
तर हा रिस्पॉन्स आता चालला तर चांगला आहे अजून, आणि इथनं पुढे चांगला मिळो अशी मी हे करतो.
हां.
आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचा खर्च किती झाला?
आतापर्यंत माझ्या हिशोबाने एक 17 ते 18 हजार म्हणजे बेस डोसळचा आणि फवारणीचा असा टोटली खर्च माझा गेलता त्यावेळेस दोन्हीचा, ती आता एकत्रित निसता गेलेला आहे, खालून सोडायचा आणि फवारणी.
गेल्या वर्षीचा खर्च
गेल्या वर्षीचा माझा टोटली 1 लाख रुपये खर्च झाला.
1 लाख
हां.
आणि आताची ही सेटिंगपर्यंत झालेली औषध आहेत ती रामा ॲग्रोटेकची एक साधारण 20,000च्या आसपासच, जास्त सुद्धा नाही, 20,000च्या आसपास झाले हाय कंडिशन.
20,000. आपण ह्यावेळेस शेणखत किंवा बेसल डोस केला
ह्या वेळेस शेणखत कुठलाच काडी मात्रही नाही आणि बेसळ डोस काहीही नाही.
नाही,
खालनं रामा ॲग्रोटेकचं ड्रम सोडतोय आणि रूट मॅजिक.
नुसतं रामा ॲग्रोटेक. सेटिंग कशी झाली आता?
सेटिंग छान झालेले आहे बघा ना, हे झाडाला दिसतील ना सेटिंगच्या.
किती प्लस असेल
आता प्लस ही पुढच्या वेळेस कळणार ना, आता हे थोडे लाल कळी दिसायला लागलेले, त्याच्यामुळे पुढच्या वेळेस प्लॉट एकदम क्लिअर दिसून देणार.
असं बरोबर. तुम्ही आता हे सगळं म्हणजे वापरताय, म्हणजे रासायनिक बद्दल आणि जैविक बद्दल तुम्हाला काय म्हणजे बोलायचं किंवा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगचाल?
मी शेतकऱ्यांना सांगणार की रामा ॲग्रोटेकचं जे उत्पादन आहे त्याचा अवश्य वापर करा, का तर मला रिझल्ट मिळतोय चांगला, म्हणजे छान मिळाला आहे 100%, यात काय वादच नाही.
हां. हां.
बायोसमृद्धी रूट मॅजिक जे असेल ते रामा ॲग्रोटेकच्या औषधाचा वापर करावा असे सर्व शेतकऱ्यांनी मी कळकळीची विनंती करतो.
हां.
का तर रिझल्ट म्हणजे कळी ही बघा ना, म्हणा कळी ती मोठी निघते, पानाची चकाकी सांगतो मी गेल्या वेळेस पाहिलं त्यावेळेस तर पाने एवढी ही फ्रेश नव्हती, अजून फ्रेश होणार, थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे माझा, माती माझी अडचण झाली, पण बाकीचं सगळं क्लिअर आहे, कळी निघायला ती काहीच अडचण नाही.
म्हणजे काय रिझल्ट वाटते तुम्हाला कसं? हां, जबरदस्त. बरोबर, पाण्याविषयी.
रामा ॲग्रोटेकचे औषधं अवश्य वापरा.
खर्चाच्या बाबतीत काय सांगचाल शेतकऱ्यांना?
खर्चाच्या बाबतीत 25% खर्च इकडं 100% जर झाला तर रामा ॲग्रोटेकचा 25% होतोय, 25 ते 30% हे एक माझा आता चालू पुरता अंदाज आहे.
म्हणजे जवळजवळ हां. आणि ओके, म्हणजे तुम्ही इकडं 75% खर्च करून सुद्धा एवढं,
खर्च एवढं ही होत नव्हता रिझल्ट.
आणि इकडं 25% खर्च करून 75% रिझल्ट येते.
हो हो हो, रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट असं माझं एवढं हे करा.
हां.
काय सेम असा माल तुम्हाला नाही जर सगळा लांबता दिसला तर चॅलेंज बोला आपल्याला. फक्त जी मी काय सांगितलं
एवढं तुम्ही कॉन्फिडेंटली बोलताय, कशाच्या ह्याच्या बोलताय म्हणजे?
कॉन्फिडन्स म्हणजे मला रिझल्ट आला म्हणून मी बोलतोय.
हां ना.
हां, आणि सरासनी मी काय बोललो अजून, जेवढं मला शेणखताला आपण पैसे पेमेंट तर असं जातं शेणखत आणि बेसळ डोस, त्याच्या बाबतीत काय करू आपण, त्याचं पैसे इकडे घालू ना, काय अडचण आहे.
हां हां. हां हां, बरोबर आहे की.
त्या शेणखत आणि बेसळ डोस हे दोन्हीचं किती झाले, एक 25-30 हजार धरलं.
हां हां.
हां, 25-30 हजार धरलं तर त्याचं खालनं मी म्हणलं ना सरासनी आपण शेणखत टाकलं नाही, रामा ॲग्रोटेक एकदम समाधानी आहे, काय अडचण नाही.
ते रामा ॲग्रोटेकचेच औषध सोडायचे. तर तुम्ही समाधानी आहात?